बघितलं मित्रांनो, जाळे काढता काढता अरे बापरे, बघू शकता रेड तिलापिया फिश.
तर मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण करणार आहोत एक भन्नाट फिशिंग. आजच्या फिशिंगमध्ये खूपच धमाल आले आणि तुम्हाला पण अशी धमाल येईल. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा. आणि हा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मित्रांनो, आपण सध्या जाळे काढून घेत आहोत. तर बघू शकता इकडे जाळे ऑलरेडी बरेच काढलेले आहेत आणि समोर बघू शकता तुम्ही एक राहू मासा आहे. बघितलं मित्रांनो, जाळे काढता काढता आपले जाळ्याच्या शेवटी अखेरीस लागलेला आहे. इकडे थर्माकोल बघू शकता तुम्ही, शेवटचं थर्माकोल आहे आपलं. आणि हा आपला 2 ते 2.5 किलोपर्यंतचा रोहू मासा आहे. तरी पप्पांनी जाळे बघून घेतले होते तरी पण हा लागलेला आहे, म्हणजे अर्धा पाऊण घंट्याच्या अंतरावर लागलेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त साईज आहे मित्रांनो. लाल परी ज्याला बोललं जातं तो आपला मासा रोहू, त्याला असं पण म्हणतात रावटा वगैरे असं पण बोलतात त्याला. तर हा आपला रोहू मासा आहे, बघू शकता. चला त्याला काढून घेऊया आता.
मित्रांनो, मी ऑलमोस्ट काढून घेतलं, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला जाळ्याच्या बाहेर काढून दाखवू शकत नाही, फक्त एवढं जाळ जे आहे बाकी आहे, तर एवढं तुम्हाला काढून दाखवणं शक्य नाही. त्यामुळे डायरेक्ट बॅगमध्ये टाकून तुम्हाला दाखवू शकतो मी, कारण की रोहूमध्ये खूप ताकद असते. तुम्ही बघू शकता इकडे आपण इतकं जाळ काढले, आपला रोहू मासा जाळ्यातून बाहेर निघून जाईल आणि ऑलमोस्ट निघलेला आहे. बघू शकता तुम्ही आता. हे पहा मित्रांनो, कदाचित यानं उडी मारली तर हातावर पण शकतो, तर टाकून बॅगमध्ये आणि समोरचे आपलं जाळ जे आहे ते काढून घेऊयात.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण थर्माकोलपर्यंत जाळे काढून घेतलेले आहेत. हे माझ्या हातामध्ये सध्या जाळे बघू शकताय. चला आता आपली थर्माकोल आणि त्याचं बांधलेलं दगड उचलून घेऊया आणि जाऊया आपल्या किनाऱ्यावरती. तर मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी दावण टाकली होती पडीन मासा पकडण्यासाठी. तर बघू शकताय तिला काहीच लागत नाही म्हणून आपण काढून घेत आहोत. तर आपण त्याला थर्माकोलवरती आपले जे हुक्स आहेत, ट्रिबल हुक्स, ते गुंडाळण्याचा प्रयत्न करतात. आणि तुम्ही याच्या लास्टवाला थर्माकोल इकडे बघू शकताय, ते बघा. चला तर याला आता आपण व्यवस्थितपणे गुंडाळून काढून पाण्याच्या बाहेर काढून ठेवूयात. आणि या प्रकारे आपण याला असं गुंडाळू शकतो. हे बघा, असं आणखी एक गळ तुम्ही बघू शकता. हा बघा दुसरा गळ, आणि हा पण ह्या पद्धतीने आपल्याला थर्माकोलमध्ये अटकून घ्यायचा आहे.
या बघा या पद्धतीने. तर मित्रांनो, सकाळचे वाजले 6 आणि आता आपण जातो झापणी खेळण्यासाठी. झापणी ही नवीन मेथड आहे मित्रांनो. या अगोदर आपण बरेच व्हिडिओ पाहिलेत, पण आपण बऱ्याच वेळानंतर आपण झापणी या पद्धतीने मासे पकडणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, आपण जातो आपल्या नेहमीच्या जागेवर, इथे आपण फिशिंग बोट वगैरे लावतो. तर तुम्ही बघू शकता इकडे आपण पोहोचलेलो आहोत. तर मित्रांनो, आपण आपली जी झापणी आहे ती सोडलेली आहे ऑलरेडी. तुम्ही बघू शकता थोडं आणखीन पण त्याचं काम चालू आहे आणि जस्ट इतक्यात एक त्याला दगड बांधलेला आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपलं अशा पद्धतीने आपलं जाळ जे आहे, झापणी जे आहे ते त्याचं अर्धं काम झालेलं आहे पूर्ण, तुम्ही बघू शकताय. तर आपल्याला तिकडे जायचं आहे, जिथून आपण या साईडने सुरुवात केली होती झापणी टाकण्यास, म्हणजे आपण जाळ टाकण्यास, त्याचे थर्माकोल बघू शकता तुम्ही. तर आपलं तिकडं जाऊन परत आपल्याला त्याची दगड जे आहे ते काढून घेणे, त्यानंतर आणि त्याच्यानंतर जे आपल्याला याचं जाळ उचलायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला समजेल याच्यामध्ये आपण किती मासे पकडू शकतो. तर हा बघा आपला लहान भाऊ आहे.
तर मित्रांनो बघू शकताय, हे आपला थर्माकोल आहे आणि आता आपल्याला झापणीचे दगड सोडून घ्यायचे आहेत. तर हे बघा आपला पहिला दगड आलेला आहे, पहिला दगड. तर मित्रांनो ऑलमोस्ट आपले दगड जे आहेत ते काढणं झालेले आहेत, थोडेसे बाकी आहेत.
इथं आपला थर्माकोल आहे.
चला 2-3 दगड बाकी आहेत तर ते पण काढून घेऊयात आता.
आणि आणखीन एक लास्ट बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपले दगड सर्व काढून घेतलेले आहेत आणि थर्माकोल आपल्या इथं आहे. चला आता झापणी करायला सुरुवात करूयात.
या साईडला बघू शकता तुम्ही. ओ हो हो, माहिती नाही मासा आहे का तर खाली कशाला तरी लागले.
तर मित्रांनो, आपण या अशा पद्धतीने पूर्ण झापणी काढून घेतलेली आहे आणि आपल्याला या झापण्यामधून एकही मासा लागलेला नाही, तुम्ही बघू शकता इकडे. तर आता नेक्स्ट झापणी ट्राय करूयात.
तर मित्रांनो बघू शकता, ओ my God, ओ हो हो, गेला गेला मित्रांनो, खाली गेला. येईन परत वापस. खूपच मोठा तिलापी मासा आहे, हे बघू शकता. ओ हो हो, अरे बापरे, बघू शकता रेड तिलापिया फिश बघू शकता, खतरनाक मित्रांनो मोठा आहे खूपच. ओरे रे ओरे रे रे, अरे रे रे रे, विषय हार्ड भावांनो. बघू शकता आपल्याला तर काय भेटलं नाही, पण आपल्या भावाला एक मोठा मासा गावलेला आहे. अरे रे रे, शांत शांत.
पाहू शकता मित्रांनो, 3 ते 4 किलोपर्यंत असायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल मित्रांनो, पण हा 1 ते 1.5 किलोपर्यंत या साईजचा आहे. तर आपला टाकून देत आहे आपल्या बॅगमध्ये याला व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, आपली खताची गोणी आहे. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने आपली दुसरी पण जापणी म्हणजे जाळं आपलं काढून घेतलेलं आहे आणि यामधून फक्त आपण एक मॉन्स्टर साईज तिलापिया फिश, चिलापी फिश ज्याला बोललं जातं, तो आपण काढून घेतलेला आहे. आणि इकडे सुद्धा जाळे बघणे पाहण्याचे काम चालू आहे, तुम्ही बघू शकताय. मित्रांनो, हे आहे आपली गावरान शिंगी, ज्याला आम्ही मांगूर असं बोलतो. तर हे बघा, आणि याचे दोन आम्ही जे असतात, एक मिनिट, एक मिनिट, याचे जे काटे आहेत ह्या साईडचे आणि ह्या साईडचे, तर हे खूपच विषारी असतात आणि हे लागल्यानंतर शपथ लगेच करावं लागते, इतकी याची या प्रमाणात आग होते. तर आम्ही याला लाईव्ह वेट म्हणून वापरलं होतं, तुम्ही पाहू शकता इकडे. याला शिंगे असे बोलतात, कारण ही गावरान आहे, ओरिजिनल गावरान आहे, याच्यापेक्षा मोठी होऊ शकत नाही. आणि ऑलरेडी कोणत्या तरी जाळ्यामध्ये गुंतलेला असल्यामुळे बघेल कशी कट्स पडलीत. हे आहे आपली ओरिजिनल गावरान शिंगी कॅटफिश, ज्याला जसं बोललं जातं.
व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपली फिशिंग आपल्याला कशी वाटली तर खाली कमेंट नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओसह. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा आलो आपल्या दावामध्ये. मागे बघतो थर्माकोल आहे मागे, हे इकडं मागं आपलं थर्माकोल आहे. तर बघूया आपण, काल रात्री आपली दावण जी आहे लावली होती, तर बघूया आता आपली पळींची दावण आहे. तर मित्रांनो, मागे बघू शकताय आपली दावण संपलेली आहे आणि आज आपण एक पण मासा पकडू शकलो नाही. तर उद्या परत चेक करूया आणि उद्या आपण किती मासे पकडू शकतो तर ते उद्याच कळेल, तर उद्या चेक करूया.